आज मी दिवाळे फिश मार्केटमधून सर्व मच्छी आणलेली आहे. याच्यामध्ये कोलंबी, चिंबोऱ्या आणि छोटे बोंबील आहेत. सर्व मच्छी मी दिवाळे फिश मार्केटमधून आणलेली आहे. या फिश मार्केटमध्ये मच्छी एकदम स्वस्त आहे. एकदा नक्की या फिश मार्केटला भेट द्या. आज मी बनवणार आहे चिंबोऱ्यांचा कालवण. इथे मी चिंबोऱ्या साफ करून घेतलेल्या आहेत. त्यांचे फांगडे आणि नंग्या या दोन्ही तोडून घेतलेल्या आहेत. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. एका टोपामध्ये इथे मी तेल घालून घेतलेले आहे, 3 ते 4 चमच. या तेलामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून घेऊ आपण. याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरची पेस्ट आहे. हे पेस्ट चांगली तेलावर शिजवून घेऊ आपण. आता आपण टोमॅटो कापून घेतलेला तो घालून घेऊ. टोमॅटो छान असा मऊ शिजलेला आहे. आता यात मसाले घालून घेते. इथे मी घरचा आगरी कोळी मसाला घेतलेला आहे. हळद, गरम मसाला आणि मिरची पावडर, हे सर्व मसाले घालून घेते. थोडं पाणी घालून घेऊ. थोडं पाणी घातलेलं आहे. आता मसाल्याला छान अशी तरी आलेली आहे. याच्यानंतर आपण यात चिंबोऱ्या सोडून घेऊ. चवीपुरतं मीठ घालून घेते. आता यात आपण चिंबोऱ्या सोडून टाकू. आता चिंबोऱ्यामध्ये आपण पाणी घालून घेऊ, जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढा.
आता झाकण देऊन छान अशी उकळी काढून घेऊ आपण. चिंबोऱ्यांचा कालवण आता चांगला शिजून तयार आहे. यात आता आपण वाटण घालून घेऊ. वाटण मी कांदा आणि भाजलेल्या खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे, तो वाटण घालून घेते. आता 5 मिनटं आपण अजून शिजवून घेऊ वाटण घातल्याच्या नंतर. चिंबोऱ्यांचा रस्सा आता तयार आहे आपला. याच्यामध्ये आपण चिंचेचं पाणी घालून घेऊ आणि वरून थोडी कोथिंबीर घालून घेते. तयार आहे आपला चिंबोऱ्यांचा कालवण. मी गॅस बंद करते आणि गरमागरम वाढून घेते भातासोबत आणि तांदळाच्या भाकरीसोबत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.